आहोत कांजूरमध्ये आपण पाहू शकता की बाबा कदम अ, ज्येष्ठ शिवसैनिक आपल्यासोबत आहेत. माननीय बाळासाहेब ठाकरेंपासून एक निष्ठावंत कार्यकर्ते आज आपल्यासोबत आहेत. अ, बाबा, काय सांगाल, आज गणपती बाप्पाचं आगमन झालंय, मोठ्या उत्साहामध्ये कांजूरमध्ये उत्साह आहे, आपण काय शुभेच्छा द्याल?
कांजूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे गेले चौपन्न वर्ष आता आमचं चालू आहे. त्रेपन्न वर्ष आम्ही या कांजूरमध्ये गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली आणि ते स्थापना केल्यापासून आजतागायत या मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने अतिशय हिरिरीने भाग घेऊन आणि खऱ्या अर्थानं आपले जे संस्कृती आहे, आपले जे संस्कार आहेत, आपल्या हिंदू धर्माचं जे पावित्र्य आहे ते या ठिकाणी जपून एक चांगल्या पद्धतीचं हे मंडळ कार्यरत असणारं या कांजूरमधलं पहिलं मंडळ आहे. सार्वजनिक मंडळ हे या कांजूरमध्ये अशा पद्धतीचं कुठलंही मंडळ नव्हतं. त्यावेळेपासून आम्ही सुरुवात केलेली आहे, कारण या कांजूरची त्यावेळेला जी लोकसंख्या होती त्या लोकसंख्येच्या मानाने इथे एक सार्वजनिक एखादा कार्यक्रम व्हावा, सार्वजनिक मंडळ एखादं स्थापन व्हावं आणि त्याच्या माध्यमातून गणेशोत्सव या ठिकाणी आपला चालू व्हावा ही भावना या ठिकाणच्या सगळ्या रहिवाशांनी व्यक्त केली आणि प्रत्येकजण या ठिकाणी हिरिरीने भाग घ्यायला लागला. त्याच्यामध्ये आम्ही सगळे म्हणजे ह्या कांजूर गावातले सगळे जाती धर्माचे, पंथाचे, पक्षाचे सगळे लोक हे या ठिकाणी या मंडळामध्ये सभासद झाले. सभासद होऊन या मंडळाची सेवा निर्व्याजपणे अगदी कुठल्याही परिस्थितीमध्ये कसलंही या ठिकाणी मालन न येता, कुठल्याही प्रकारचं भेदभाव नसताना, कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणीच्या सामोर जाऊन जे जे करता आलं ते त्या मंडळाने अतिशय प्रामाणिकपणे कार्य केलं. आणि म्हणून या मंडळातल्या सर्व रहिवाशांना, सर्व सभासदांना, या कांजूरमधल्या सगळ्या माझ्या गणेश भक्तांना खऱ्या अर्थानं ही सेवा करण्याचं बळ आपल्या गणरायाने दिलं आणि म्हणून हे मंडळ त्रे त्रेपन्न वर्ष आम्ही हे चालवतो. त्रेपन्न वर्ष म्हणजे मी जवळजवळ या मंडळाचा चाळीस पंचेचाळीस वर्ष मी अध्यक्ष आहे. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशीला मी ज्यावेळेला नगरसेवक म्हणून निवडून आलो या मुंबई महानगरपालिकेचा, त्यावेळेपासून आज तागायत मी या ठिकाणी असं हे काम करत आहे, अध्यक्ष म्हणून काम करतोय. चाळीस पंचेचाळीस वर्ष माझी माझ्याकडून जेवढी सेवा होते तेवढी, माझ्या कार्यकर्त्यांकडून जेवढी सेवा होते तेवढी या ठिकाणी आम्ही करतोय. आणि कांजूरची गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून कांजूरवासियांना सुद्धा जे अभिप्रेत आहे, मंडळाकडून जे आवश्यक आहे, मंडळाकडून ज्या अपेक्षा आहेत त्यासुद्धा पुरवण्याचं आम्ही काम करतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा शैक्षणिक अडचणी कोणाच्या असतील, कांजूरमधल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचण असेल, कांजूरमधल्या विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, कांजूरमधल्या शिक्षक जे आहेत ते शिक्षकांचा कुठेतरी मान सन्मान व्हावा, या ठिकाणी शिक्षकांवर येणाऱ्या ज्या काही अडीअडचणी असतील, शिक्षकांच्या काही म समस्या असतील त्या सोडवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी आणखी आमचे जे तरुण आहेत त्या तरुणांनी एखाद्या विषयामध्ये चांगलं प्रावीण्य मिळालं असेल, त्यांनी त्या त्या प्रावीण्य मिळवलं असेल, एखाद्या क्रीडापटू असेल, क्रिकेटपटू असतील, जे जे म्हणून या ठिकाणी ज्यांना ज्यांना म्हणून सहकार्य करता येईल ते ते करण्याचं काम सामाजिकरित्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता एक सामाजिक क्षेत्रामध्ये जसं आपण काम करतो आणि त्या ठिकाणी काम करत असताना समाजाला आपण काय देणार आहोत, कांजूरच्या नागरिकांना आपण मंडळाच्या वतीने काय देऊ शकतो, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आम्ही करत असतो. एखादा जर आमचा कांजूरवासी एखादा आजारी असेल, त्याचा दीर्घ आजार आहे आणि त्या आजारावर काहीतरी त्याला मदत हवी असेल तर ती मदतसुद्धा करण्याचं काम हे औषधोपचार असेल, तिचा त्याचा ऑपरेशन असेल, जे काही खर्च असेल तो सुद्धा आम्ही या ठिकाणी करतो. म्हणजे का कांजूरच्या नागरिकांना अभिप्रेत असलेलं हे मंडळाचं काम या ठिकाणी करत असताना महिलांसाठी सुद्धा महिलांना कुठल्या अडचणी असतील त्या दूर करायच्या. कांजूरच्या माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या समवेत जे कार्यकर्ते खऱ्या अर्थानं मंडळाचा कार्यकर्ता हा त्या समाजाला समाजाभिमुख कसा कार्यकर्ता असतो, समाजाला काय देणं लागतं, समाजाला आपण काय देऊ शकतो हे मंडळाचाच कार्यकर्ता जाणतो. आणि म्हणून मंडळाचे माझे कार्यकर्ते सुद्धा कांजूरच्या प्रत्येक भागामध्ये जे काही अडचण असेल, मग करोनाच्या करोनाच्या याच्यामध्ये पिरियडमध्ये सुद्धा जो जो काही प्रसंग आला असेल, या ठिकाणी एखादा आजार असेल, आजारामध्ये एखादा कुठेतरी आमच्या एका कांजूरवासियावर समजा काही एखादा प्रश्न निर्माण झाला, आजाराचा प्रश्न निर्माण झाला, तर त्यांना सुद्धा मदत करणं हे सगळं काम आम्ही अहोरात्र करत असतो. माझे कार्यकर्ते सारखं काम करत असतात. म्हणजे नुसतं गणपतीचंच काम करायचं, नुसतं गणेशोत्सव मंडळामध्ये गणेशोत्सव वर्गण्या गोळा करायच्या आणि त्या वर्गण्याच्या माध्यमातून गणपती बसवायचा आणि गणपतीच्या माध्यमातून कार्यक्रम करायचे, त्या ठिकाणी रेकॉर्ड डान्स आणायचे, त्या ठिकाणी काही ऑर्केस्ट्रा करायचा, आणखी काय करायचा, हे याला सगळा संपूर्ण फाटा देऊन या ठिकाणी लोकांसाठी काय आपण देऊ शकतो, नागरिकांसाठी काय देऊ शकतो, रहिवाशांना, गणेश भक्तांना आम्ही काय मदत करू शकतो, ह्या गोष्टी या मंडळाच्या माध्यमातून होत असतात. आणि म्हणून हे मंडळ हे अतिशय लोकांना भावलेलं आहे. कारण या ठिकाणी आम्ही आपण पाहत असाल की आता कांजूर फार डेव्हलप झालेलं आहे, मोठमोठ्या इमारती आलेल्या आहेत, मोठमोठे बिल्डर्स कांजूरमध्ये आलेले आहेत आणि हे कांजूरमध्ये आलेले हे सगळे बिल्डर्स वगैरे जे आहेत या बिल्डर्स लोकांनी या ठिकाणी आल्यानंतर या बिल्डर्स लोकांनी ज्या बिल्डिंगी बांधलेल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा बाहेरून काही लोक आलेले आहेत, ते सुद्धा या मंडळाच्या मध्ये मंडळात येऊन त्या मंडळाला वाहवा करतात, मंडळाची या ठिकाणी गुणगान गातात. त्याचं कारण असं त्या मंडळाची सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि म्हणून आपण पाहिलं असाल की या ठिकाणी आपण ज्या रस्त्याने आतमध्ये प्रवेश केला तो रस्तासुद्धा या ठिकाणी आपण जो बनवला, शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे उपकार आणि बाळासाहेबांचे पदस्पर्श या कांजूरला झालेले आहेत. आणि म्हणून या रस्त्याच्या उद्घाटनाला बाळासाहेब स्वतः आले होते. या ठिकाणी जे काही आम्ही कामं केले त्या ठिकाणी या कांजूरमध्ये जे औषधोपचार नव्हता, या कांजूरमध्ये आपल्याला एक आरोग्य सेवा देण्यासाठी आपण या ठिकाणी एक चांगलं हॉस्पिटल निर्माण व्हावं, हॉस्पिटल बांधावं यासाठी सुद्धा प्रयत्न केले आणि बाळासाहेबांनी त्याचं भूमिपूजन करून आपण या ठिकाणी चांगलं मोठं आरोग्य केंद्र केलं होतं, आरोग्य केंद्र बांधलं होतं. या सगळ्या सगळ्या गोष्टी या शिवसेनेच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून, शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आपण हे सगळं करतोय. आणि त्याच्यामुळे एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आपण जो बोललात ते निष्ठावंत शिवसैनिक ह्याचं कामच असं की नुसता निष्ठा संघटनेवर असून चालत नाहीत, पक्षावर असून चालत नाही, कुठल्या व्यक्तीवर असून चालत नाहीत, तर समाजातला जे काय हवं असेल, समाजासाठी काय आपण करतोय का आणि रहिवाशांसाठी आपण काय देतोय का, गणेश भक्तांना आपण काय देतोय का या माध्यमातून, यालाच खऱ्या निष्ठा म्हणतात. आणि या निष्ठा आम्ही जपलेल्या आहोत आणि ह्या निष्ठा जपलेल्या असल्यामुळेच आज आपण अशा पद्धतीचं काम गेली त्रेपन्न वर्ष करतोय आणि अहोरात्र करत राहणार. आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या कांजूरवासियांचे आम्हाला मिळालेले आहेत आणि या कांजूरवासियांच्या आशीर्वादाने ज्या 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 वेळेला आम्हाला शक्य होईल त्या त्या वेळेला आम्ही निश्चितपणे ते करणार आहोत. एक शिवसैनिक म्हणून मी तुम्हाला हे सांगतो, गणेश भक्त या गणेश मंडळाचा अध्यक्ष म्हणून सांगतो की या ठिकाणी खासदार असेल आमचा आहे, आमदार आमचा आहे, आम्ही खासदाराला निवडून दिलं, आमदारला तीन वेळा निवडून दिले. या ठिकाणी आता मुंबई महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुका आहेत, या निवडणुकीमध्ये सुद्धा तो आमचा नगरसेवक असणार, आमचे सगळं मुंबई महानगरपालिकेवर आमचा भगवा फडकला पाहिजे, भगवा झेंडा त्या ठिकाणी आमचं जे धर्माचं आमचं निशाण आहे, भागवत धर्माचं भगवा, तो भगवा त्या ठिकाणी फडकला पाहिजे, ही आम्ही गणरायाचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्या गणरायाचरणी प्रार्थना केल्यानंतर या येत्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर आमचा भगवा निश्चितपणे फडकेल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि ह्या वातावरणामध्ये आम्ही जे काम करतोय, कार्य करतोय, त्याच्यामध्ये खासदार संजय पाटील असेल, आमचे आमदार सुनीलभाऊ राऊत असतील, आम्ही आहोत, आमच्या सगळी मंडळी, माझे सगळे कार्यकर्ते हे अशा पद्धतीनं एका चांगल्या भावनेतून एक प्रेरणा घेऊन, संघटनेचं प्रेरणा घेऊन संघटनेचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करत असताना आम्हाला कुठल्याही प्रकारचं पाठबळ जे लागतं ते सगळं पाठबळ या मंडळीकडून सगळ्या मिळत असतं, आमदार खासदारांकडून. आणि ते म पाठबळ मिळत असताना अशा प्रकारचे कार्यक्रम आपण भव्य दिव्य कार्यक्रम करू शकतो. आपण म्हटलं की या ठिकाणी हा जो आपण सेट उभा केला आहे, हा सेटसुद्धा आपण पाहिला असाल. हा सेट उभा करत असताना सुद्धा आम्हाला कोल्हापूरसारख्या ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आणि कोल्हापूरमध्ये जे एक जबरदस्त वातावरण निर्माण झालं त्या माधुरी हत्तीणीचं, आणि त्या माधुरी हत्तीणीसाठी जे आंदोलन झालं, मारु माधुरी हत्तीणीसा हत्तीणीसाठी कोर्टापर्यंत, हायकोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत काही लोक गेली आणि माधुरी माधुरी हत्तीणीला परत कोल्हापुरात आणा अशा प्रकारचं आंदोलन जे आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये सुद्धा त्या हत्तीणीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जर पाहिलं की हत्ती हा वनराज आहे आणि गण गणपतीच्या च्या जवळ मूर्तीजवळ गणरायाची प्रतिष्ठापना आपण करतो. हत्ती हा त्या दैवत आहे असं समजून आपण हे सगळं करत असतो. आज सुद्धा संपूर्ण सेटमध्ये बघित असाल, बाहेर गेटवर बघितलं असं आपण, हे संपूर्ण हत्तीचं या ठिकाणी जे रूप आपल्याला पाहायला मिळतंय त्याचं कारणच हे की आम्ही सुद्धा व वन प्राणी या प्राण्यांसाठी, या वन प्राण्यांसाठी सुद्धा आमची जी तळमळ आहे ती अशीच आहे. आणि म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीचं कार्य करावं, काम करावं ही इच्छा प्रकट करून आम्ही या ठिकाणी सगळे कार्यरत असतो.
अ, आपण पाहू शकता की बाळासाहेबांची एक शिकवण होती की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. तर बाबा, असं दिसून येत आहे का या ठिकाणी?
नाही, कसं आहे की आम्हाला शिकवणच मुळात आमची बाळासाहेबांची तीच होती. आणि बाळासाहेबांची शिकवण म्हटल्यानंतर बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार घेऊनच आमची पिढी ही या ठिकाणी तयार झाली. आणि ह्या पिढीने, या पिढीचं जे वैशिष्ट्य असंच आहे की बाळासाहेबांचे विचार आम्ही कधी सोडू शकत नाहीत, बाळासाहेबांची शिकवण आम्ही कधी सोडू शकत नाही. आम्ही स्वार्थासाठी, आमच्या मोठेपणासाठी किंवा कुठेतरी काहीतरी आपल्याला मिळावं या उद्दिष्टासाठी आम्ही बाळासाहेबांचे विचार सोडू शकत नाहीत. आम्ही बाळासाहेबांसोबत आहोत, बाळासाहेबांच्या विचारासोबत आहोत आणि आजही आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यासोबत आहोत, ही या ठिकाणी आपल्याला सांगायला मला अभिमान वाटतो.